U S Agriseed S W आठशे बारा. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण आलेलो आहे कोळेवाडी या गावात. हा प्लॉट आहे संदीप भाऊ कोटकर, कोळेवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. शेतकरी बंधूंनो, ही लागवड आहे वीस जून दोन हजार पंचवीस रोजीची आणि दादांनी आपल्या एक हजार काड्याची एस डब्ल्यू आठशे बारा लागवड केलेली आहे. बघू शकता मालाची क्वालिटी. हा प्लॉट तिसऱ्या खुडाचा माल आता या प्लॉटमध्ये तयार झालेला आहे. ही आहे मालाची क्वालिटी एस डब्ल्यू आठशे बारा. शेतकरी बंधूंनो, आज जवळपास दोन महिन्याचा प्लॉट होत आलेला आहे. कोणत्याही प्रकारचा व्हायरस एका पण झाडावर दिसत नाही आहे आणि उत्कृष्ट अशी मालाची क्वालिटी बघायला मिळते. डावणी भुरी ला अत्यंत सहनशील अशी व्हेरायटी आहे ही. बघा फळाचा कलर, काटा, size. U S Agriseed S W आठशे बारा चांगलं असं उत्पन्न व्हेरायटी देते. लवकरच आपण शेतकऱ्याचं मनोगत आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. Thank you.